नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक वाटी रवा आणि बीट याच्यापासून चवीला अतिशय भन्नाट असा लागणारा हा नाश्ता बनवणार आहोत. लहान मुलं म्हटलं की बीट खायला नको म्हणतात, मग त्यांना बीट कसं खाऊ घालायचं? तर ही रेसिपी अशा पद्धतीने बनवली आहे की ज्याच्यामध्ये बीट याचा वापर केलेला आहे आणि मुलं आवडीने खातील. अतिशय चवीला चविष्ट तर होतोच, परंतु एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत असा हा पराठा बनवून तयार होतो. तर तुम्ही याला पराठा किंवा डोसा काय नाव द्यायचं आहे ते द्या, तरी ते आपल्याला पीठ मळायची गरज नाही किंवा लाटायची गरज नाही, तरीसुद्धा अतिशय छान असा हा नाश्ता बनवून तयार होतो. आपल्याला नाश्त्याला काहीतरी झटपट बनवायचं असेल आणि लहान मुलांना पौष्टिक काहीतरी खाऊ घालायचं असेल, याच्यामध्ये आणखीन काही भाज्या पण घातलेल्या आहेत आणि त्यामुळेच हा नाश्ता अतिशय पौष्टिक असा बनवून तयार होतो. तर तुम्ही हा नाश्ता सर्व करत असताना टोमॅटो केचपसोबत सर्व केला तरी चालेल, चटणीसोबत खाल्ला तरी चालेल, कशासोबतही खाल्ला ना तर तो मस्तच असा लागणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या मुलाचा रिव्ह्यू घेऊयात आपण.
राजवीर, कसा बनलाय नाश्ता?
छान.
तर पाहिलं ना मंडळी, माझ्या मुलाला तर हा नाश्ता खूप जास्त आवडला. चला मग पटकन कसा बनवायचा ते पाहूया. त्याच्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी दही घालायचं, सोबतच एक वाटी रवा घालायचा. तर एक वाटी रवा याच्यापासून 3 जणांचा नाश्ता भरपूर असा बनवून तयार होतो. नंतर इथे 2 ते 3 हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आणि आणखीनच याची चव वाढावी याच्यासाठी आपल्याला एक चमचाभर जिरे आणि अद्रकाचा तुकडा घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आणि हे बॅटर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर मंडळी, फिरवून घेतल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतं. नंतर एका बाऊलमध्ये आपल्याला याला काढून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला याला असंच रेस्ट करून देण्यासाठी ठेवायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटं छान हे भिजतं आणि आपले मस्त असे पराठे किंवा डोसे बनवून तयार होतात. तरी ते पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक खिसून घेतलेलं बीट घालून घ्यायचं आहे. बीट अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या पण ॲड करून घेऊ शकता. बीट घालून घेतल्यानंतर याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर छान रंग पण येतो, म्हणजे दिसायला पण आपला हा नाश्ता एकदम मस्त असा दिसतो. मुलांना काहीतरी कलरफुल असेल ना तर ते खायला पण मज्जा येते.
त्याच्यासाठी इथे मी आता एक डोसा तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती हे बॅटर घालून घ्यायचं आहे. परंतु हे बॅटर घालण्या अगोदरच याच्यामध्ये मी काही थोडंसं खिसलेलं गाजर आणि सिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली ती पण याच्यामध्ये घालून घेतली, जेणेकरून जास्तीत जास्त भाज्या आपल्याला खाण्यात याव्या किंवा आपल्या मुलांच्या त्या पोटात जाव्या. तर अशा पद्धतीने याला पसरवून घ्यायचं आहे. अगोदर थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि हे बॅटर टाकून घ्यायचं. थोडंसं खालच्या साईडनं हे भाजलं गेलं की वरती याच्यावरून तेल घालून घ्यायचं आणि परत त्याला पलटून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर याला छान असा रंग येतो. आता याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि याला पलटून घ्यायचं. अशा पद्धतीने रवा आणि बीट याच्यापासून हा मस्त असा नाश्ता बनवून तयार होतो. दही घातल्यामुळे ह्याला आणखीन छान चव येते. सोबतच काही मसाले आपण याच्यामध्ये ॲड केले त्याच्यामुळे पण याला छान अशी चव येते. म्हणजे मुलांच्या लक्षातही येत नाही की आपण बीट खाल्लं आहे. तर पाहिलं ना मंडळी, किती झटपट असा हा नाश्ता आपला बनवून तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत किंवा मुलांना टिफिन देण्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पौष्टिक तर आहेच, परंतु एकदम झटपट अशी बनणारी आहे. अशा पद्धतीने सर्वच आपल्याला इथे पराठे बनवून घ्यायचे आहेत आणि इथे आपली ही रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. याला मी ओलं खोबरं आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व केलं ना तरीही खूप छान लागणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत रहा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.